मित्रांनो, तुम्ही रोज सकाळी काहीतरी हेल्दी घेता, दूध, चहा किंवा फळांचा रस. पण आज मी तुम्हाला अशा एका रसाबद्दल सांगणार आहे जो फक्त हेल्दीच नाही तर शरीरासाठी अमृता समान आहे. हा रस आतड्यांमध्ये साचलेली घाण बाहेर काढण्यासाठी देखील अतिशय सहाय्यक असा आहे. त्याचे इतर फायदे ऐकले की तुम्हीही रोज सकाळी तो प्यायलाच सुरुवात कराल. त्वचा, डोळे, हृदय, लिव्हर सगळ्यांवर हा जादू करतो. पण प्रश्न असा की हा रस नक्की कोणत्या भाजीचा आहे? मित्रांनो, थंड हवामानात आपल्याला आल्हाददायक वाटतं, पण त्याचवेळी सर्दी, खोकला, त्वचेचा कोरडेपणा आणि कमकुवत प्रतिकारशक्ती ह्या समस्या वाढतात. शरीराचं तापमान कमी होतं, सूर्यप्रकाश कमी मिळतो आणि यामुळे थकवा, अशक्तपणा जाणवतो. अशा काळामध्ये जर शरीरात नैसर्गिक शक्ती वाढवायची असेल तर बाहेरून औषधं नव्हे तर आतून पोषण मिळणं आवश्यक असतं. आणि म्हणूनच ह्या ऋतूमध्ये काही विशिष्ट भाज्यांचा रस पिणं शरीराला नैसर्गिक बळ देतं. त्यातला सर्वात प्रभावी म्हणजेच गाजराचा रस. गाजराचा रस केवळ त्वचेचं तेज वाढवत नाही तर आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाच्या अवयवांपैकी एक लिव्हर यासाठी देखील अतिशय लाभदायक ठरतो. गाजरामध्ये असलेले नैसर्गिक कॅरोटिनॉइड्स शरीरातील मुक्त रॅडिकल्सला निष्क्रिय करतात आणि त्यामुळे लिव्हरच्या पेशींचं नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. हे घटक पित्त निर्मितीला चालना देतात, ज्यामुळे चरबीचं विघटन अधिक प्रभावीपणे होतं आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्याची प्रक्रिया अधिक गतिमान होते. नियमितपणे गाजराचा रस पिल्यास लिव्हर शुद्ध राहतं आणि शरीरातील डिटॉक्स सिस्टम नैसर्गिकरित्या मजबूत बनते. त्याचबरोबर गाजरातील विद्राव्य फायबर पचनक्रियेला सहाय्य करतं. हे फायबर आतड्यांतील चांगल्या जीवाणूंच्या वाढीला मदत करतं आणि पोटातील सूक्ष्म संतुलन राखतं. परिणामी अन्नाचं पचन अधिक सुरळीत होतं आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. दररोज एक ग्लास गाजराचा रस घेतल्याने पचनक्रिया सुधारते, शरीर हलकं वाटतं आणि त्वचेवरही या आरोग्याचं तेज झळकतं. त्यामुळेच गाजराचा रस म्हणजे फक्त सौंदर्याचा नव्हे तर अंतर्बलाचा नैसर्गिक मंत्र आहे. मित्रांनो, आहार तज्ज्ञ सांगतात की हिवाळ्यामध्ये गाजराचा रस पिणं म्हणजे आरोग्याचं कवचच मिळवणं आहे. यात असलेले बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए केवळ त्वचेचं तेज वाढवत नाही तर डोळ्यांचं आरोग्य, हृदयाची कार्यक्षमता आणि लिव्हर डिटॉक्स यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतात. दररोज एक ग्लास गाजराचा रस म्हणजे चमकदार त्वचा, मजबूत रोगप्रतिकारक शक्ती आणि निरोगी मन. हिवाळ्याच्या थंडीत हा रस म्हणजे खऱ्या अर्थाने शरीराला उबदार ऊर्जा देणारा अमृतच आहे. गाजर ही एक अशी भाजी आहे ज्यामध्ये कॅरोटिनॉइड्स, फ्लेव्होनॉइड्स, पॉलिएसिटिलिन्स, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा उत्तम संगम असतो. या सर्व घटकांमुळे गाजर शरीराला असंख्य फायदे देतात. त्यामधील अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी संयुगे शरीरातील सूज आणि संक्रमणापासून संरक्षण करतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर अधिक सक्षम बनतं. विशेषतः हिवाळ्यात जेव्हा सर्दी, खोकला, त्वचेचा कोरडेपणा आणि थकवा ह्या समस्या सामान्य असतात.
तेव्हा गाजराचा रस एक नैसर्गिक ढाल बनतो. त्यातील पोषक घटक रक्तशुद्धी करण्यात मदत करतात, पचनक्रिया सुधारतात आणि शरीरातील प्रत्येक पेशीला नवा उत्साह देतात. त्यामुळे हिवाळ्यात गाजराचा रस पिणं म्हणजे आरोग्य, सौंदर्य आणि ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आपल्या दैनंदिन जीवनात सामावून घेणं आहे. गाजरामधील सर्वात महत्त्वाचं पोषक तत्व म्हणजे बीटा कॅरोटीन, जे शरीरात जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये रूपांतरित होतं. हे व्हिटॅमिन त्वचेच्या पेशींना पोषण देतं, त्यांची पुनर्बांधणी करतं आणि त्वचेला लवचिक ठेवतं. त्यामुळे सुरकुत्या कमी होतात, रंगद्रव्य कमी होतं आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज झळकू लागतं. शिवाय व्हिटॅमिन ए त्वचेतील कोलॅजन निर्मितीला चालना देतं, त्यामुळे त्वचा तरुण, टवटवीत आणि गुळगुळीत राहते. दररोज गाजराचा रस घेतल्याने त्वचेला आतून पोषण मिळतं आणि नैसर्गिकरित्या उजळपणा वाढतो, आणि तेही कोणत्याही क्रीम किंवा महागड्या उपचारांशिवाय. गाजर ही फक्त चवीला गोड आणि रंगाने आकर्षक अशी भाजी नाही, तर ती डोळ्यांसाठी निसर्गाने दिलेलं सर्वोत्तम औषध आहे. गाजरामध्ये vitamin A, vitamin K, lutein आणि झेन्थॅक्सिन हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची पोषक द्रव्ये मुबलक प्रमाणात असतात. यामधील कॅरोटिनॉइड्स डोळ्यांना तेजस्वी सूर्यप्रकाशातील अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून आणि स्क्रीनमधून येणाऱ्या हानिकारक निळ्या प्रकाशापासून संरक्षण करतात. त्यामुळे डोळ्यांचा कोरडेपणा, थकवा आणि जळजळ यांसारख्या समस्या कमी होतात. गाजरातील हे घटक डोळ्यांच्या रेटिनाला पोषण देतात आणि नाईट ब्लाइंडनेस सारख्या विकारांपासून बचाव करतात. त्यामुळे संगणकावर काम करणारे, मोबाईलवर जास्त वेळ घालवणारे किंवा बाहेर उन्हात काम करणारे लोक जर नियमितपणे गाजराचा रस घेत असतील तर त्यांच्या डोळ्यांना नैसर्गिक बळ मिळतं. दररोज सकाळी एक ग्लास ताज्या गाजराच्या रसाचं सेवन केल्याने डोळ्यांवरील ताण कमी होतो आणि दृष्टी अधिक स्पष्ट होते. यामध्ये असणारे बीटा कॅरोटीन शरीरात जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये रूपांतरित होतो, जे दृष्टी सुधारण्यासाठी अत्यावश्यक असतं. सतत चष्मा वापरणाऱ्यांसाठी देखील हा रस फायदेशीर ठरू शकतो, कारण तो डोळ्यांच्या स्नायूंना बळकट करतो आणि रेटिनाच्या पेशींचं संरक्षण करतो. अनेक आहारतज्ञ सांगतात की नियमित गाजराचा रस घेतल्याने दीर्घकाळात चष्म्याचा नंबर कमी होण्यास मदत मिळू शकते. म्हणूनच जर तुम्हाला तुमचं व्हिजन नैसर्गिकरित्या सुधारायचं असेल आणि डोळ्यांचं तेज कायम ठेवायचं असेल तर गाजराचा रस तुमच्या दैनंदिन आहाराचा अविभाज्य भाग बनवा. गाजर केवळ त्वचा आणि डोळ्यांसाठीच नाही तर हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा एक प्रभावी नैसर्गिक उपाय मानला जातो. यामध्ये असलेले फायबर शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे धमन्यांमध्ये चरबी साचण्याचा धोका कमी होतो आणि रक्तप्रवाह सुरळीत राहतो. नियमितपणे गाजराचा रस किंवा गाजराचा समावेश असलेला आहार घेतल्यास हृदयावरचा ताण कमी होतो आणि धमन्या अधिक लवचिक राहतात. त्याचबरोबर गाजरामधील पोटॅशियम रक्तदाब नैसर्गिकरित्या नियंत्रित ठेवतं, त्यामुळे उच्च रक्तदाब किंवा हृदयविकाराचा धोका असलेल्या लोकांसाठी गाजर हा एक उत्तम, सहज उपलब्ध आणि सुरक्षित पर्याय ठरतो. गाजरात असलेले बीटा कॅरोटीन हृदयाच्या पेशींना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून संरक्षण देतात, ज्यामुळे पेशींचं अकाली नुकसान टळतं. हे घटक शरीरातील सूज आणि दाह कमी करतात, जे अनेकदा हृदयविकारांच्या मुळाशी असतात. अशा प्रकारे गाजरातील हे अँटीऑक्सिडंट्स हृदयाला आतून मजबूत ठेवतात आणि त्याची कार्यक्षमता वाढवतात.
दररोज आहारामध्ये गाजराचा समावेश करणे, मग तो ज्यूसच्या स्वरूपात असो किंवा मग सॅलेडमध्ये, असे केल्याने दीर्घकाळात हृदयरोगाचा धोका लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. म्हणूनच जर तुम्हाला तुमचं हृदय निरोगी आणि सक्रिय ठेवायचं असेल तर गाजराचा रस हा तुमच्या दैनंदिन आरोग्याचं एक गुप्त शस्त्र बनू शकतो. गाजरामध्ये असलेले पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स हृदयाच्या स्नायूंवरील ताण कमी करण्याचं काम करतात आणि रक्तवाहिन्यांना नैसर्गिकरित्या आराम देतात. त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत राहतो आणि हृदयावरचा अतिरिक्त दाब कमी होतो. याच कारणामुळे गाजराचा रस हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी एक नैसर्गिक उपाय ठरू शकतो. अनेक संशोधनांमधून हे सिद्ध झालं आहे की नियमितपणे गाजराचा रस घेतल्याने सिस्टोलिक ब्लड प्रेशर कमी करण्यास मदत मिळते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि हृदयाची कार्यक्षमता सुधारते. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये गाजर उपलब्ध असल्याने या काळामध्ये त्याचा रस घेणं शरीरासाठी विशेष फायदेशीर ठरतं. मित्रांनो, तथापि प्रत्येकासाठी गाजराचा रस समान प्रमाणात उपयुक्त असेलच असं नाही. विशेषतः किडनीच्या समस्या असलेल्या व्यक्तींनी गाजराचं सेवन करण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घेणं अत्यावश्यक आहे, कारण गाजरातील काही घटक किडनीच्या कार्यक्षमतेवर परिणाम करू शकतात जर आधीपासूनच ती कमजोर असेल तर. त्यामुळे आरोग्यदायी सवयी अंगीकारताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. योग्य प्रमाणात आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गाजराचा रस घेतल्यास तो हृदयासाठी अमृतासारखा कार्य करतो, पण अतिरेक केल्यास त्याचे परिणाम उलट देखील होऊ शकतात. गाजराचं नियमित सेवन केल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या वाढते आणि विविध संक्रमणांपासून शरीराचं संरक्षण होतं. गाजरामध्ये असलेले beta carotene, vitamin A, vitamin C आणि अँटीऑक्सिडंट्स हे पेशींना बळकट करतात आणि शरीरात तयार होणाऱ्या फ्री रॅडिकल्सचा परिणाम कमी करतात. त्यामुळे शरीराला सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन किंवा त्वचेवरील संक्रमणांशी लढण्याची क्षमता मिळते. गाजरातील जीवनसत्वे आणि खनिजे रक्तशुद्धी करण्यास मदत करतात, तसेच शरीरातील ऊर्जेचं संतुलन राखतात. परिणामी तुम्हाला थकवा कमी जाणवतो आणि एकूणच ताजेतवानेपणा मिळतो. हिवाळ्याच्या काळामध्ये जेव्हा थंड वारे आणि कमी सूर्यप्रकाशामुळे आजारपणाचं प्रमाण वाढतं, तेव्हा गाजराचा रस हा एक नैसर्गिक ढाल ठरतो. हा रस शरीराला आवश्यक पोषण देऊन इम्युन सिस्टीमला सक्रिय करतो आणि हिवाळ्यातील सामान्य आजारांपासून बचाव करतो. दररोज सकाळी एक ग्लास ताज्या गाजराचा रस घेतल्यास शरीराला ऊब मिळते, त्वचेवर नैसर्गिक तेज येतं आणि संपूर्ण हंगामभर निरोगी राहण्याची शक्ती मिळते. त्यामुळे हिवाळ्यातील आरोग्याचं रहस्य एका साध्या पण अद्भुत सवयीमध्ये दडलेलं आहे आणि ते म्हणजे दररोज एक ग्लास गाजराचा रस घेणे. मित्रांनो, गाजराचा रस आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असला तरी त्याचं प्रमाण आणि योग्य वेळ देखील महत्त्वाची भूमिका बजावतात, कारण गाजरात नैसर्गिक साखर आणि व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळे दररोज मोठ्या प्रमाणात गाजराचा रस पिणं टाळावं. सुरुवातीला थोड्या प्रमाणात म्हणजेच अर्धा कप किंवा छोटा ग्लास इतकं सेवन सुरू करावं आणि नंतर शरीराची प्रतिक्रिया पाहून हळूहळू प्रमाण वाढवावं. अतिप्रमाणात घेतल्यास शरीरात व्हिटॅमिन एचं प्रमाण जास्त होऊन त्वचेचा रंग थोडा पिवळसर दिसू शकतो, म्हणून संतुलित सेवन करणे आवश्यक आहे.
हिवाळ्यात रोज सकाळी ताज्या गाजरांचा रस पिणं हे शरीरासाठी सर्वोत्तम असलं तरी प्रमाणात घेतल्यासच त्याचे खरे फायदे मिळतात. गाजराचा रस पिण्याची योग्य वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी. यावेळी शरीरातील शोषण क्षमता जास्त असते, त्यामुळे रसातील पोषक घटक अधिक प्रभावीपणे शरीरात शोषले जातात. सकाळी घेतलेला हा रस दिवसभर ऊर्जा देतो, पचन सुधारतो आणि त्वचेला नैसर्गिक तेज आणतो. जर तुम्हाला ह्या रसाचा स्वाद वाढवायचा असेल तर त्यामध्ये इतर आरोग्यदायी घटक मिसळता येतात, जसे की बीट, आले, पालक किंवा थोडंसं लिंबू. या मिश्रणामुळे रस अधिक पौष्टिक होतो आणि त्याचे फायदे दुपटीने वाढतात. विशेषतः आले घातल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हिवाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकल्यापासून संरक्षण मिळतं. तथापि प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगळं असतं आणि त्यानुसार रसाचं प्रमाण बदलू शकतं. जर तुम्हाला मधुमेह किंवा किडनी संबंधी त्रास असेल तर गाजराच्या रसाचं सेवन मर्यादित ठेवा, कारण त्यामध्ये नैसर्गिक साखर आणि काही खनिजे जास्त प्रमाणात असतात. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. कोणताही नवीन आहार किंवा रस नियमितपणे सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यास शरीराला त्याचा योग्य फायदा मिळतो आणि अनावश्यक दुष्परिणाम टाळता येतात. मित्रांनो, लक्षात ठेवा की गाजराचा रस हा निसर्गाचा आशीर्वाद आहे, पण तो योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेतल्यासच खऱ्या अर्थाने आरोग्यासाठी अमृत ठरतो. आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशा प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.